नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये लीना, मालती, अण्णा हे चौघेही एकत्र असतात. तर मग आता मालती अण्णांना सांगत असते, आपल्याला जे गणपतीमध्ये मोदकाच्या ऑर्डर्स मिळाल्या होत्या ना, त्याचा खूप नफा झालाय. हे ऐकल्यानंतर तर अण्णांना सुद्धा खूप आनंद होतो. तर मग अण्णा आता खुश होत लीनाला म्हणत असतात की लीना, हा आपण आनंदीचा पायगुण म्हणायचा का? याच्यावरती लीनासुद्धा म्हणते, हो नक्कीच, तसंच काहीतरी झालंय. अण्णा, आपण या गोष्टीमुळे आज काहीतरी गोडधोड करूयात. तेवढ्यात लगेच तिथे मनोज ऑफिसमधनं येतो आणि तो त्यांचं बोलणं ऐकतो. मग त्याच्यानंतर मनोज विचारत असतो की काय गोडधोड करायचा प्लॅन सुरू आहे? याच्यावरती अण्णा लगेच आता मनोजला सांगू लागतात, काही विशेष नाही आहे, पण मात्र आपल्यासाठी ना आनंदाची गोष्ट आहे. मालती आता म्हणते की तुझ्या बायकोने खूप चांगलं काम केलंय. हे नेमकं काय बोलतायत हे मनोजला काही समजलेलंच नसतं. त्याच्यानंतर मनोज विचारत असतो की म्हणजे काय? तर मग आता लीना लगेच सांगू लागते, अहो एवढं काही नाही हो, गणपतीमध्ये लाडू आणि मोदकाच्या ऑर्डर्स होत्या, त्या ऑर्डर्सचा आपल्याला खूप फायदा झालाय. हे ऐकल्यानंतर तर मनोजला सुद्धा आता खूप आनंद होतो. तेवढ्यात आता मनोजच्या मोबाईलवरती विशालचा फोन येतो आणि विशाल आता मनोजला म्हणत असतो की माझं काम करशील ना? याच्यावरती मनोज म्हणत असतो की अरे काय काम ते सांग ना. आणि विशाल मनोजला कुठेतरी पाठवत असतो. त्याच्यानंतर आता फोन बंद झाल्यानंतर अण्णा मनोजला विचारतात की काय झालं? याच्यावरती मनोज आता लगेच सांगू लागतो की विशालचा फोन होता, त्याने काहीतरी डॉक्युमेंट्स पाठवलेत आणि त्या डॉक्युमेंट्सवरती त्याला कल्याणी मॅडमच्या सह्या हव्यात. उद्या आता जावं लागणार आणि याची प्रिंटआउट काढून आनंदीच्या सह्या घ्याव्या लागणार. तर मग आता अण्णा या गोष्टीमुळे खूप खुश होतात आणि आता मनोजला म्हणत असतात, मनोज तूच म्हणाला होता ना की तिथे जाणं बरं दिसणार नाही म्हणून, आणि बघ नियतीने आता तिथे जाण्याची वेळच आणली. या गोष्टीमुळे आता मनोज सुद्धा खूप खुश असतो. त्यानंतर शलाका आणि वृंदा दोघीही चोरट्यासारखे इथे आता सार्थकच्या रूममध्ये आलेले असतात, कारण त्यांना ते डिझाईनचे एनव्हलप हवे असतात. तर मग आता शलाका आणि वृंदा दोघेही सार्थकच्या रूममध्ये इकडे तिकडे ते डिझाईन शोधत असतात. शलाका इकडे फाईल्समध्ये डिझाईन शोधतच असते, तेवढ्यात लगेच तिला ते डिझाईनचे दोन्ही पेपर्स मिळतात. तर मग आता त्या गोष्टीमुळे शलाका आणि वृंदा दोघेही खूप खुश होतात आणि वृंदा आता लगेच खुश होत शलाकाला म्हणते, बघ ना किती दिवसानंतर आपल्या हाताला यश मिळालंय, नाहीतर तसंच रिकाम्या हाताने परत जावं लागलं असतं. कुणीतरी येईल म्हणून ते दोघेही आता रूममधनं पटकन निघून जातात. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सार्थक फोनवरती बोलत असतो आणि सार्थक आता म्हणत असतो की मी तुम्हाला डिझाईनचे फोटो पाठवलेत, तर मला 6 दिवसाच्या आतमध्येही शालू पूर्ण करून हवेत, पण मात्र वेळ कमी असतो, त्याच्यामुळे सार्थक आता त्यांना म्हणत असतो बाकी सगळी कामं बाजूला ठेवा आणि ही शालू प्रायोरिटीवर पूर्ण करा. सार्थकचं म्हणणं असतं काही चूक झाली ना तर मी खपवून नाही घेणार. आणि त्याच्यानंतर तिकडनं सार्थकला डिझाईन्स पाठवायला लावत असतात. मग सार्थक म्हणतो हो ठीक आहे, मी पाठवतो डिझाईन्स. तर मग सार्थक आता लगेच ते डिझाईनचे पेपर्स घेण्यासाठी येतो, पण मात्र त्याला तिथे ते कुठेच सापडत नसतात. सार्थक आता इकडे तिकडे सगळीकडे ते डिझाईन शोधत असतो. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे आता सुखदा येते आणि सार्थकला विचारते की काय झालं सार्थक? याच्यावरती सार्थक आता सुखदाला म्हणतो, अगं सुखदा, त्या डिझाईनचे दोन्ही पेपर्स मला सापडतच नाहीये. सार्थक म्हणत असतो, इथेच होते आणि मला पाठवायचे ते आत्ता. सुखदा मात्र म्हणत असते, अरे मला काय वाटतंय माहिती का सार्थक, तू गडबडीमध्ये कुठेतरी नीट ठेवले असशील, पण मात्र तुझ्या आता लक्षात नाहीये. पण मात्र सार्थक आता लगेच सुखदावरती ओरडत म्हणतो की सुखदा, मी निष्काळजी आहे का? एवढी महत्त्वाची गोष्ट अशी इथे तिथे ठेवेल असं वाटलं का तुला? मला ते काहीच माहिती नाहीये, मला ते आत्ताच्या आत्ता पाठवायचे. तर मग सुखदा लगेच सार्थकला शांत करत म्हणते की अरे तू चिडू नकोस, मला सुद्धा नाही माहिती, मी आत्ताच आली आहे. सार्थकचं आता म्हणणं असतं, थांब नको शोधू, बहुतेक त्या कल्याणी घेऊन गेल्या असतील, कारण त्यांना काही जर चेंजेस वगैरे करायचं असेल तर. तर मग आता सार्थक लगेच इकडे डिझाईन्स पाहण्यासाठी कल्याणीच्या म्हणजेच की आनंदीच्या रूममध्ये येतो. तर मग आता रूममध्ये आल्यानंतर सार्थक आता कल्याणीला म्हणजेच की आनंदीला म्हणतो की त्या डिझाईन्स द्या. आनंदीला नेमकं कोणत्या डिझाईन्स हे समजतच नसतं, त्याच्यामुळे आनंदी आता सार्थकला म्हणते, अहो ते डिझाईन्स तर मी तुम्हालाच दिले होते ना. सार्थक आता आनंदीला म्हणत असतो, पण तुम्ही परत घेऊन गेलात, त्याच्यामुळे मला डिझाईन्स द्या. पण मात्र आनंदीचं असं म्हणणं असतं की मी का त्या डिझाईन्स परत घेईल, म्हणजे त्या डिझाईन्स आनंदीने घेतलेल्याच नसतात, त्या वृंदा आणि शलाका यांच्या दोघींनी चोरी केलेल्या असतात. तर मग आता सार्थकला तर टेन्शनच आलेलं असतं आणि सार्थक आता इकडे आनंदीला म्हणत असतो, हे बघा 6 दिवस उरलेत फक्त आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे की शालू बनवण्यासाठी किती वेळ लागतो, त्याच्यामुळे आपल्याकडे वेळ नाही आहे, डिझाईन्स द्या परत, गंमत बिम्मत काहीही करू नका. त्याच्यावरती आनंदी आता सार्थकला म्हणते, पण मी गंमत का करेल, मुळात ते डिझाईन्स मी माझ्याकडे परत घेतलेच नाहीये, एकदा मी तुमच्याकडे दिले होते तर मी परत का घेईल. सार्थक आता चिडत असतो आणि तो आनंदीला विचारतो, का करताय तुम्ही असं? त्याच्यावरती आनंदी म्हणते की मी का करेल असं. तेव्हा सार्थक आता आनंदीला म्हणत असतो, तुम्ही हे सगळं जाणून बुजून करताय ना, एकतर माझ्या परवानगीशिवाय ते डिझाईन्स घेऊन गेलात माझ्या खोलीतून. तर मग आता आनंदी म्हणते, सगळ्यात आधी सांगायचं झालं तर मी तुमच्या परवानगीशिवाय तुमच्या खोलीमध्ये आलेच नव्हते आणि मुळात म्हणजे मी ते डिझाईन्स का घेईन, त्या डिझाईनची मला काय गरज आहे परत घेण्याची, हा विचार तरी का नाही करत आहे तुम्ही? तर मग सार्थक आता त्याच्या मेन विषयावरती येतो आणि आनंदीला म्हणतो, तोच विचार करतोय मी की हे सगळं तुम्ही का करताय, तुम्हाला हे सगळं करण्याची नेमकं गरज काय? त्या प्रश्नाची मला सगळी उत्तरे मिळतील, पण मात्र मला आत्ता फक्त डिझाईन्स हवे, तुम्ही डिझाईन्स द्या. पण मात्र ते डिझाईन्स आनंदीकडे नसतातच, त्याच्यामुळे आनंदी आता सार्थकला म्हणते की मी पुन्हा पुन्हा तेच सांगते की ते डिझाईन्स माझ्याकडे नाही आहेत, प्लीज आता थांबवा ही गोष्ट. याच्यावरती सार्थक विचारतो, कोणती गोष्ट? तर मग आनंदी सांगू लागते की कोणत्या ना कोणत्या कारणावरून माझ्याकडे यायचं आणि माझ्याबरोबर वाद घालत बसायचे. सार्थक लगेच आता आनंदीवरती ओरडत म्हणतो, मला अजिबात हौस नाहीये तुमच्याबरोबर वाद घालण्याची, आणि वाद घालतोय ना मी, मग ठीक आहे, देऊन टाका माझ्या प्रश्नाची उत्तरं. मला माझ्या प्रश्नाची उत्तरं मिळाली तर आपला वादसुद्धा संपेल. त्याच्यामुळे आता सार्थक विचारतो, का गेला होतात खरंच तुम्ही? एवढं काय झालं होतं 6 वर्षांपूर्वी की तुम्हाला जावंसं वाटलं मला सोडून? द्या आता या प्रश्नांची उत्तरं, म्हणजे आपला वादच मिटेल. आनंद देखील आता सार्थकला म्हणत असते की थोड्या वेळापूर्वी तुम्ही डिझाईन्सबद्दल बोलत होतात आणि आता परत तेच विचारताय. तर सार्थक आता म्हणत असतो की मी डिझाईन्सबद्दलच बोलतोय, शालूचं डिझाईन्स तर हरवलंच आहे, पण मात्र माझ्या आयुष्याचं सुद्धा डिझाईन बिघडवून टाकलंय तुम्ही.
आनंदी आता सार्थकला म्हणत असते, अहो तुम्ही कुठला विषय कुठे घेऊन जाताय? याच्यावरती सार्थक आता म्हणतो, नाही मी कुठे नाही घेऊन जाते, दादा 6 वर्षापासून तिथेच अडकलाय. नेमकं तुम्ही का असं वागलात हे मला जाणून घ्यायचंय. तर तुम्ही तुमच्या घरच्यांना काही सांगत नाही, माझ्या घरच्यांना काही सांगत नाही. तुम्हाला ना मेन म्हणजे कोणालाच काही सांगायचं नाहीये. सार्थक आता म्हणतो की आनंदी मी तुमच्याशी बोलतोय. याच्यावरती आनंदी आता सार्थकला स्पष्टपणे सांगून टाकते की मला परत आनंदी म्हणू नका. पण मात्र सार्थक म्हणत असतो, मी आनंदीच म्हणणार आणि तुम्ही नाही सांगायचं मला मी काय म्हणायचं ते. तुम्ही आनंदी आहात आणि माझ्यासाठी कायम आनंदीच राहणार. का गेला होतात तुम्ही सांगा ना. आता आनंदी आणि सार्थक यांच्या दोघांमध्येही वाद व्हायला लागतात. आता आनंदी म्हणत असते, माझ्याकडे तुमच्या या प्रश्नांची उत्तरं नाही आहेत आणि मी तुमची शपथ घेऊन सांगते की ते डिझाईनसुद्धा माझ्याकडे नाही आहेत. आता आनंदी आता लगेच तिकडे निघून जाते. सार्थक आता या गोष्टीमुळे खूपच डिस्टर्ब होतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे मनोज आता आनंदीच्या सह्या घेण्यासाठी निघालेला असतो. तर मग आता लीना मनोजला थांबवते आणि त्याला विचारत असते, तुम्ही एकटेच जाताय का? त्याच्यावरती आता मनोज म्हणत असतो, हे एकटाच जातोय, भीती फक्त एवढी वाटते की तिथे जाऊन काही गडबड नको व्हायला. पण मात्र त्यानंतर आता लीना मनोजला म्हणत असते, मला असं काय वाटतंय अण्णा आता तयार होऊनच बसलेत, तुम्ही अण्णांना सुद्धा घेऊन जावं बरोबर. तर मग आता मनोज म्हणत असतो, लीना तू काय बोलते हे कळतंय का तुला? मलाच समजत नाहीये की त्यांना काय सांगावं. लीनाचं म्हणणं असतं की त्यांना जर आनंदीला भेटावंसं वाटत असेल तर घेऊन जाणार त्यांना, काय हरकत आहे. याच्यावरती मनोज आता म्हणतो, लीना अगं माझी काहीच हरकत नाहीये, पण मात्र तुला सुद्धा चांगलंच माहिती आहे की ती माणसं कशी आहेत. त्या वृंदा काकू शलाका त्या कशा आहेत माहिती ना, त्या नक्कीच अपमान करायला बघणार. तर मग अण्णांचा अपमान झाला तर मी ते सहन नाही करणार, किंवा मग आमच्या दोघांसमोर जर ते आनंदीला काही बोलले ना ते सुद्धा मला नाही आवडणार. लीना म्हणत असते की आनंदीला भेटल्यानंतर त्यांना शांत वाटेल जरा, त्याच्यामुळे तुम्ही अण्णांना सुद्धा घेऊन जा ना. लीना आता मनोजला सांगू लागते, तुम्हाला जर सानवीची आठवण आली, तिच्याबरोबर बोलता नाही आलं तर तुम्ही किती अपसेट होता, किती डिस्टर्ब होता. अण्णांना सुद्धा आनंदीबद्दल तसं वाटू शकतं ना, त्यांना सुद्धा आनंदीची आठवण येते, त्याच्यामुळे त्यांना घेऊन जा तुमच्याबरोबर. लीनाचं असं समजावणं पाहता मनोजसुद्धा आता तयार होतो आणि लीनाला म्हणतो, बरं ठीक आहे, बोलव अण्णांना. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे शलाका आणि वृंदा दोघीही रूममध्ये चहा घेत असतात. तर मग आता वृंदा आणि शलाका दोघीही खुश असतात. वृंदा आता खुश होत म्हणते, शलाका बघ ना किती वर्षानंतर आपल्या हाताला यश लागलंय. आपण आता थोड्या वेळाने ना बाहेर जाऊन बघूयात, आपण जे काही केलं ना त्याचा नक्की आता बॉम्ब फुटला असणार आहे. आता त्या बॉम्बमुळे घराला किती हादरा बसलाय ना ते बघायचंय मला माझ्या या डोळ्यांनी. शलाका आता म्हणत असते, आई मला खरा आनंद कशा गोष्टीचा होतोय माहिती का? आनंदी आणि सार्थकने तिच्यासाठी जो डिझाईन केलेला शालू आहे तो तिला नेसायलाच मिळणार नाही. वृंदा आता म्हणत असते, पण तो शालू नेसण्यासाठी लग्नच कुठे होऊ देणार आहे आपण?
मला सुधा आणि सार्थक यांच्या दोघांचाही सूड घ्यायचा आहे. ते जे माझ्याशी वागलेत ना त्याचा बदला घ्यायचा आहे. शलाका आता म्हणत असते, आई मला काय वाटतंय माहिती का, सुधा काकूला आपल्यावरती डाऊट आला, त्याच्यामुळे तिने अशा ठिकाणी अल्बम लपून ठेवलाय की जशा ठिकाणी आपल्याला तो सापडणारच नाही. आणि आता तो अल्बम आपण शोधायचा कसा आणि आपल्याला मेन म्हणजे तो कसा मिळेल. तेवढ्यातच लगेच त्यांच्यासमोर आता आनंदी येते. आता आनंदी त्यांच्या दोघींचंही ते सगळं बोलणं ऐकते. इकडे दुसरीकडे डिझाईन सापडत नाहीये म्हणून सार्थक खूप डिस्टर्ब झालेला असतो. आणि आता सुखदा आता सार्थकला समजावून सांगत असते की सार्थक तू प्लीज शांत हो, मला नाही वाटत की कल्याणीताई असं काही करेल. सार्थकचं म्हणणं असतं की त्या नाही तर कोण करणार आहे मग, ऑब्व्हियसली त्यांनी केलंय, म्हणजे असं उघड उघड दिसतंय की त्यांच्यापेक्षा माझं डिझाईन बेटर होतं म्हणून त्यांनी असं केलंय. सुखदा आता म्हणत असते, अरे मेन म्हणजे कल्याणीताई असं का करेल, म्हणजे तुझे लॉजिक लावतोय ना ते खूप मला बालिशपणाचं वाटतंय. सार्थक आता म्हणत असतो, त्यांच्यापेक्षा माझं डिझाईन बेटर होतं ना म्हणून त्यांचा इगो हर्ट झाला, म्हणून त्यांनी ते दोन्ही डिझाईन चोरल्या. पण मात्र सुखदाचा आनंदीवरती पूर्ण विश्वास असतो, त्याच्यामुळे सुखदा आता सार्थकला म्हणते, मला काय वाटतंय माहिती का, तुला आरामाची गरज आहे, खूप विचार करू करू ना तुझा ब्रेन थकलाय. पण सार्थक मी ना एक गोष्ट ऑब्झर्व केली, कल्याणी ते आल्यापासून ना तू बदललायस. सार्थक आता म्हणत असतो, सुखदा तू उगाच काही बोलतेय, म्हणजे त्या कल्याणीमुळे काय झालं मी असं म्हणालोय का? पण मात्र सुखदा म्हणत असते, मला दिसतंय सार्थक तू इन्सिक्यूर झालाय का, मी आणि कल्याणी ताई अशा छान क्लोज फ्रेंड आहोत म्हणून तू जेलेस झालाय का? तर मग सार्थक आता सुखदाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की मी का जेलेस होईल. याच्यावरती सुखदा म्हणते, तू कधी चिडतोस कधी भांडतोस, तुझी बोलण्याची स्टाईल सगळं म्हणजे तुझी वाईफच बदलली आहे. मला काय वाटतंय तुला ब्रेकची गरज आहे, तुला ना फ्रेश होण्याची गरज आहे. याच्यावरती सार्थक आता म्हणत असतो की मला खूप काम आहेत आणि आता फिरायची वेळ आहे का? याच्यावरती सुखदा म्हणते की अरे तसं नाही आहे, बरं ठीक आहे आपण एक काम करूयात, आपण तिघंसुद्धा बाहेर जाऊयात, तू मी आणि कल्याणीताई. पण मात्र सार्थक म्हणत असतो, नाही नाही नको नको, हे बघ तू काहीही करू नकोस, मला थोडासा वेळ हवाय, होईल मी शांत. आता सुखदा म्हणत असते घे तू वेळ, फक्त कल्याणीताईबद्दल ना बायस विचार करू नकोस. आणि डिझाईनचं काय, तू आणि ती मिळून दोघेही रिक्रिएट परत डिझाईन करू शकता. त्याच्यानंतर आता सुखदा म्हणते की मी तुझ्यासाठी मस्त कॉफी बनवून आणते आणि सुखदा सार्थकसाठी कॉफी बनवण्यासाठी तिकडनं लगेच निघून जाते. इकडे आनंदी वृंदाकडे येते आणि तिच्याकडे बघत असते. वृंदा विचारते काय बघतीयस? याच्यावरती आता कल्याणी म्हणते, बघतीये मी की एवढी वर्ष झाली तरी अजून माणसं कशी काय बदलत नाहीत, आयुष्याने एवढे धडे शिकून सुद्धा का बदलत नाहीत माणसं? आता वृंदा विचारत असते की काय काम आहे ते सांग, बाकी नको बोलू. याच्यावरती आता आनंदी म्हणते की ते सुद्धा मीच सांगू का की तुम्ही सांगताय? तुम्हाला आता अंदाज तर आलाच असेल की मी इथे का आली म्हणून. सुखदा आता म्हणत असते, हे बघ आम्ही ना आता चहा घेतोय, त्याच्यामुळे तुझं जे काय म्हणणं असेल ना ते नंतर. आता आनंदीला तर राग आलेला असतो. आनंदी लगेच सुखदाच्या हातातला तो चहाचा कप घेते आणि चहा आता खाली जमिनीवरती ओतून देते. हा सगळा प्रकार पाहता वृंदा लगेच ओरडत म्हणते, आनंदी तुझी हिंमत कशी काय झाली? याच्यावरती आनंदी म्हणते, मी आनंदी नाही तर कल्याणी आहे. 6 वर्षांपूर्वी मी जी होते ती आता नाही आहे आणि ही गोष्ट मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितली आहे, तरीसुद्धा परत तुम्ही माझ्या वाट्याला गेलातच. त्याच्यामुळे आता माझी हिंमत कुठपर्यंत जाऊ शकते याची तुम्ही आता परीक्षा नका घेऊ. आनंदी आता म्हणत असते, मी आणि सार्थक सरांनी मिळून सुखदासाठी शालूचे डिझाईन्स तयार केले होते आणि ते सार्थक सरांच्या खोलीत होते. आनंदी डायरेक्ट विचारते की कुठे आहेत ते डिझाईन? तर मग आता वृंदा आणि शलाका दोघी लगेच आता शांतपणे आनंदीकडे पाहायला लागतात. वृंदा आता म्हणत असते की त्या डिझाईनशी आमचा काही संबंध, तू आता सार्थकला जाऊन विचार ना. आता आनंदी भयंकर चिडलेली असते आणि त्यांना फक्त हाच प्रश्न विचारत असते की मी परत परत तेच विचारते की डिझाईन्स कुठे आहेत. आता शलाका मात्र आनंदीला म्हणत असते, आमच्याकडे नाही आहेत तुझे डिझाईन्स आणि निघ इकडनं. आणि शलाका आता आनंदीला तिकडनं धक्के मारून बाहेर काढू लागते. पण मात्र आनंदी देखील आता कमी नसते आणि ती आता शलाकाचा हात लगेच पिरगळवते आणि तिला म्हणते, आश्रमामध्ये असताना सुद्धा तुझ्यासारख्या खूप लोकांना सरळ केलंय मी. आता तुम्ही मला सरळ सरळ डिझाईन्स कुठे हे सांगता की अजून काय पाहायचंय? वृंदा म्हणत असते, आम्हाला नाही माहिती त्या डिझाईन्स, तुला एकदा सांगितलं ना. त्याच्यानंतर आनंदी आता इकडे तिकडे ते डिझाईन शोधू लागते. तर मग आनंदीला एका ड्रॉवरमध्ये डिझाईन्स भेटतं आणि आनंदी त्यांना विचारते, काय मग हे? हे सगळं पाहता शलाका आणि वृंदा यांच्या दोघींची सुद्धा बोलतीच बंद होते. आनंदी म्हणते, तुमच्याकडे डिझाईन्स नव्हत्या, मग हे काय? आनंदी आता वृंदाला स्पष्टपणे सांगते की या लग्नामध्ये कोणतंही विघ्न यायला नको, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. आणि त्याच्यानंतर आनंदी आता डिझाईन्स घेऊन तिकडनं निघून जाते. इकडे शलाका आणि वृंदा यांच्या दोघींचंही थोबाड तर आता पडलेलंच असतं. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अण्णा आणि मनोज दोघे आता आनंदीला भेटण्यासाठी आलेले असतात. तर मग आता सुखदासुद्धा अण्णांची भेट घेते आणि आता विचारते की विशालशी ओळख झालीच असेल ना तुमची? तर मग मनोज म्हणत असतो, हो खूप छान येतो. याच्यावरती आता सुखदा म्हणते, छान तर असणारच, आफ्टर ऑल कल्याणीताईने निवडलाय तो. अण्णा आणि मनोजला तर आनंदीच्या या प्लॅनबद्दल काही माहीतच नसतं. त्याच्यामुळे सुखदा म्हणते, कल्याणीताई आणि विशाल दोघी आता लवकरात लवकर लग्न करताय. तर मग आता अण्णा आणि मनोज दोघी आता लगेच आश्चर्याने आनंदीकडे पाहायला लागतात. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.